हॅलो,
महेशजी नमस्कार.
नमस्कार.
महेशजी, काय झालं माहिती आहे का, आम्ही तुमचे फार मोठे फॅन आहोत.
अच्छा अच्छा,
आम्ही संत ज्ञानेश्वर मूवीपासून तुम्हाला चाहत आहे. पण काल तुम्ही जे बोलले ना भाजपबद्दल, ते हरकत नाही.
बरं. हां
पण काय झालं माहिती आहे का, मराठी जे मूवी जे आपल्या याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे असतील, राज ठाकरे असतील किंवा शिंदे साहेब असतील, महाराष्ट्राच्या भरपूर लोकांचं याच्यामध्ये योगदान आहे.
हां,
आपल्याला काय वाटतं?
म्हणजे हो, असणारच.
हो ना. पण आपण जे काल बोलले ना भाजप झालं, तर म्हणजे आपल्याला काही ईडी वगैरेची नोटीस तर नाही आली ना या विषयावर?
<laughs> नाही नाही.
<laughs> नाही, तेच म्हणलं, कसं आहे, तुम्ही अहो कलाकाराची जात नसते माहिती आहे का.
हां.
आणि तुमचा डायलॉग तो डॅमिट कोणी विसरू शकत नाही. आम्ही जेव्हा पण, आणि तुम्ही खूप सुंदर, म्हणजे संत ज्ञानेश्वर म्हणजे तुमची जी सुंदरता बघितली ना, तर त्याला चॅलेंज नव्हतं जगामध्ये.
अरे पण माझं मत असू शकते ना,
मत असू शकतं, पण असं वाट,
माझं मत असू शकते ना, का नसू शकते माझं मत?
पण तुम्ही
आणि ज्या माणसाने, ज्या मोदींनी इतकं मोठं काम केलं आहे ह्या देशासाठी, इतकी इन्फ्रास्ट्रक्चरची इतकी वर्ष नाही झालं, ते आता होत झालेलं आहे. त्याचं ते काय कोणी त्याची दखल घ्यायची नाही का?
पण मराठी मूवीबद्दल काही नाही केलं ना.
ज्या माणसानी सर्वस्व, आपलं सर्वस्व देशासाठी वाहिलेलं आहे, जो स्वतःच्यासाठी काही करत नाही, सगळं सगळं देशासाठी करतो, त्याचं कौतुक करायला काय झालं?
नाही नाही, ते तर आहे म्हणा तुमची गोष्ट, कारण की आपण भाजप विरोधात नाही आहे पक्षाच्या.
काय रॉंग काय? मग भाजप विरोधात काय? मी भाजप भक्त आहे आणि मी म्हणतो ठामपणे आज, आणि मी मोदीजींचा सुद्धा भक्त आहे. काय म्हणणं आहे बोला.
बरोबर. म्हणजे संजय राऊत तर म्हणू लागले तुम्हाला ते तात्या विंचू चावून टाकेल, काय म्हणतात ते.
काय आता त्यांचं मत आहे ते, मी काय करू आता त्याचं? त्यांचं मत त्यांनी मांडलं, माझं मत मी मांडलं, विषय संपला.
पण लोकांना असं वाटतं की तुमच्याकडे पैसे जास्त झाले, नोटीस आली असं म्हणणं ऐकलं म्हणून मी म्हणलं, बाकी काय म्हणलं.
नाही नाही, असं काही नाही आहे, असं काय नाही.
बरोबर, ठीक आहे, okay sir.
Okay, bye.
Okay okay, bye.
हे कार्यक्रम आपला हा घरचा कार्यक्रम आहे. हे आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे. कारण मी स्वतः भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे 15 वर्ष झाले, 16व्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल त्याची मला खात्री आहे. आणि मला आठवते आपल्याच परिसरामध्ये आपले हे आले होते मिनिस्टर, नाही नाही जे आपल्या इथून उभे होते, नाही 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 आपले त्यांचं नाव आहे यार, हे फार माझी वाईट सवय आहे, मला नावं लक्षात राहत नाही. <laughs> पियुष गोयलजी. तो पियुष गोयल जे आले होते आणि त्यांच्यासाठी प्रचारासाठी मी आलो होतो तिकडे. आणि तेव्हा मी म्हटलं होतं की आपण नुसता एक कॅन्डिडेट निवडून देत नाही आहोत, तर आपण एक मंत्री निवडून देत आहोत. तर तसंच ह्या वेळेला आपल्या ह्या परिसरातून आपला एक कॉर्पोरेटर निवडून देण्यात.